भेटू आपण डायरेक्ट कर्जतला. हा चिन्या मामाची एंट्री फुल कायदेशीर बाथरूम मधून एकदम आट.
दादा इथं
हो बाबा चला बसू आपण जेवायला. हो जेवायला लगेच लगेच. अहो, तुमच्या तिघा तिघांचा काय मॅटर चालू आहे? मित्रांनो, हे आमचे वेदांचे मामा ज्यांनी Cycle आणलेली आहे डोक्यावरून. अच्छा, असे तर ट्रेनमधून आलेत पण स्टेशनवरून एवढे फिरत होते मला शोधत शोधत. मित्रांनो, फायनली गाडी आणलेली आहे. माझी गाडी तिथे मी लावलेली आहे. आणि ते वेदांचा जो मामा आहे, छोट्या बच्चाचा मामा, त्यांनी खूप छान अशी Cycle आणलेली आहे वेदांतला. आता मला वेदांचे एक्साइटमेंट बघायची आहे. ए बेटा, ए पडशील, थांब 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 चालेल, थांब. आता इथे आणा मामा, इथे आणा Cycle. ए बच्ची, Cycle कोणाची आहे रे? हा, कोणी आणली तुला Cycle? हा, अरे वा वा वा, कशी आहे बेटा Cycle? तू thank you नाही बोलत मामाला? बोल thank you बोल मामाला.
पपी घेऊन जा ना, पपी पपी घेऊन जा ना.
उम्मा दे बेटा. अरे वा वा वा, बस मामा, बसवा त्याला सायकलीवर.
गुड.
अरे वा वा, बच्ची सायकलीवर बसली का माझी? अ, हे झालंय का ते? नाही का?
थोडी मोठीच घेतलेली त्याला.
अ, बच्ची चला आता घरी जाऊया आपण बेटा. अरे वा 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 बच्ची,
टनवा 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 टनवा.
अ, आता तू मोठा झाला बेटा. आता तुला काय बोलायचं? काय बोलायचं? Very good. चला चला आता घरी जायचं हा बेटा. बच्ची खूप दिवसापासून बच्चा बोलत होता लोकांची Cycle बघून, पप्पा Cycle घ्या Cycle घ्या. आणि इथे आमचे जे प्रतिभाचे भाऊ आहेत ते खूप दिवसापासून बोलले मी Cycle घेणार आहे, तुम्ही घेऊ नका घेऊ नका. आणि आता शेवटी ते घेऊन आलेत कल्याणवरून, डायरेक्ट कल्याणवरून थेट Cycle आणलेली आहे. ओ, ओ, बच्चा
चला झाली. परत फिरायचे.
काय आलं बेटा? घरी जायची घेऊन? हा चला घरी घेऊन चला. हा चला उठा उठा सायकलवरून बेटा. चला मामाला घरी जाऊन दे, मग खा जेवून बिवून घेऊ दे मामाला. हा चला Cycle घेऊन घरी जाऊया. हा चला. अरे अरे बच्ची, अरे बच्ची, अरे बच्ची, अरे बच्ची, अरे बच्ची, कशी आहे बेटा Cycle? Cycle कशी आहे? हम्म काय पोगा कशी आहे? मस्त, तुझ्या आशीर्वादाने सगळं. हे कुठे गेले बाबा वगैरे सगळे? नमस्कार नमस्कार. मम्मी नाही आली का तुझी? किती मस्का लावला तुझ्या मम्मीला? मस्का संपला सगळा आमचा. मी मस्त आहे एकदम. तू कशी आहेस?
अ, काय तुझा लोभ लचकला आणि डोला पिचकला. <laughs> बाबा नमस्कार नमस्कार, या बसा बसा बसा,
बरे बरे. काय केलं पाहायला?
अरे तुम्ही तुम्ही पण त्याच्यात, मी पण त्याच्यात.
विरोध कुठे गेला?
या आई, या या, नंतर मुलीवर गप्पा गोष्टी करा, या लवकर. बघ ना दारातूनच विचारतात काय कसं चाललंय. हा
पंक्तीला नाही आली.
हा खाऊ दिला बच्चीला, कोणी दिला बेटा? हा वा वा.
तुझ्या मामाने आणली. मला घेऊन जाऊ चालवायला?
<laughs>
नाही, माझं पाय नाही जाणार. माझे पाय नाही.
ए पप्पी दिली काय बाबाला? उम्मा दिला बाबाला? कसा काय पडला?
बाबाच्या पाया पड.
पडला का? अशा नाही करायचा.
आज पुढे
Good boy good boy.
काय अहो बाई, ड्रम बिरम भरा त्याला नंतर. थांबा, जाऊ बसा.
काय?
काय चाललंय तुमच्या तिघी तिघींचा काय मॅटर चालू आहे तिकडे यार?
ड्रम भरून देत ना.
हा
भांडी घासते, टाइम होते.
मला माहित तरी भांडी घासतात खाली.
अरे तिघा तिघांचा का अरे तुमच्या तिघा तिघांचा काय मॅटर चालू आहे?
भांडी घासायची आज.
चला सगळे इकडे या.
आता आज पाहुणे आलेत बाई, इनबाई आलेत माझ्या, आणि बोलतात मी भांडी घासते.
मग काय झालं?
कसं वाटतं सांगा बाबा, इनबाईला काम सांगू?
बरं बरं नाही वाटत आहे. बरं काय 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 बरं नाही वाटत आहे बोललो मी लगेच. काय काय मग?
हा मग हा आता बाबा काय सणसूद असतं तर चला बाबा मदत करा, पण आता काय, आता दोन दिवसासाठी पाहुणे आलेत मग कशाला मी कामं सांगू? चला या बाहेर.
पाहुणे थोडी आहे.
हा मग माझी बहीणच आहे मग.
मग असं थोडी आहे, बा काम करायला पाहिजे. आता आल्यापासून काय काम केलं का बघ की.
पण काय आता काम आहे, काय काम आहे सांगा? दादा इथं बसले,
हो बाबा चला बसू आपण जेवायला. हो जेवायला. लगेच लगेच तुम्ही डोळे बिळे असे वाकडे करता ना खरंच. तुम्हाला काय झालं हसायला एवढं? चांगलं बोललो बाबा, चला बसू आपण, चला.
दुर्वा आहे, दुर्वाची मम्मी आली नाही.
चला चला.
दूर व्हा, दूर हो, दूर हो.
चिने मामा बसले इथे
चिनामा फुल एक पाय दुमडू दा चिनामा चिनामा.
हाय.
आणि आपला वेदांत इथं बसलाय.
ए बच्चा काय करतोय रे तू?
Cycle कोणी घेतली? कोणी?
माम.
हा
मामाने.
चिने मामानी.
अरे वा वा, तुझी Cycle खूप छान आहे रे बच्ची.
बापा इथे काय ना, बाबा ते ना इथे दीदीचा पाय आता होता ना.
पॅन्डल. हा काय ओके.
हा.
हो बाबा चला बसू जेवायला.
हा चला बसू.
जेवायला लगेच काय उलटा अर्थ घेऊ नका त्याचा आपला. चला. हा प्रतिभा काय बोलते? बाबांना बोललो बस बसा. काय बोलते?
बाबाला कुठं बोलतात चला बसू.
अरे जेवायला रे बाबा, तुम्ही लोक आहे ना खरंच उलटा मतलब काढणार माझ्या बोलण्याचा प्रत्येक.
पाणी आले.
नाही मामा बरोबर भाचा खेळतोय. आई शाबास. आणि चिन्या मामा इथे यस फर्स्ट चालू आहे इथे या लोकांचं. आणि इथे बच्चा खेळतोय चिन्या आणि बच्चाने मजबूत हेडशॉट दिलेला आहे. आणि बच्चा इथे आणि बच्चानी किक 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 मारलेले, बॉल गेलेला आहे पूर्ण वरती गेलेला आहे बच्चाने.
वेदांना नाही, वेदाने हे तोडलं काय?
आणि चिन्या पण तिथे त्या बच्चाला सपोर्ट करत आहे खेळताना. आता चिन्या भडकलेला आहे आणि चिन्या आणि बच्चाला बॉल बच्चाने बॉल मारला आणि माझी प्रतिभा पण भडकलेली आहे. आणि बच्चा माझ्या हातात बॉल आलेला आहे. मी सुद्धा बच्चाला हेडशॉट देतोय आता. ढबाक आई शाबास. <laughs> मी good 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 very good very good very good very good. असं खेळणं चालू आहे इथे कायदेशीर. आणि बच्चा किक मारलेले आहे आणि चिन्यामाच्या हातात बॉल, चिन्यामाने बच्चाला बॉल दिला, बच्चाला मारलाय कायदेशीर एकदम. आणि पुन्हा एकदा बच्चाला शॉट दिला काढ. काय बोलताय, कसली घाई गडबड चालू आहे तुझी आता?
अरे डोसे बनवते नाश्त्याला.
अरे बापरे, आज डोसे, काय बात आहे, काय विशेष
प्रतिभाचे पप्पा आणि मम्मी आलेत ना, भाऊ आलाय.
काय का प्रतिभा, लय घाई गडबड चालू आहे बेटा.
हा
हे काय गडबड चालली आहे?
कसली गडबड तुझी?
डोसे बनवायचे.
अरे वा, पण डोसे येतात का हो तुम्हाला बरोबर?
हो, हे बघा केले.
अच्छा केलेत काय? ओके ओके ओके, मला वाटलं की आता फक्त चालू केलेत नावाला. काय पोगा कशी आहे?
चालू आहे.
दुर्वा
नाही.
नाही हो.
दुर्वा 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 इथून असं.
पूर्वा
या नाश्ता करायला तुम्ही पण.
याच्यातच होत आहे.
अं, नाश्ता बिष्टा सकाळचा चालू आहे फुल फुरसत मध्ये. येन बाई येन बाई येन बाई बघ
हे बघा माझ्या इनबाई आल्यात.
काय बोलताय आई, कसे बरं आहे ना?
बरे.
हा व्हेरी गुड, बरेच राहा असे चांगले राहा. प्रतिभाची काय घाई गडबड चालू आहे बघा जरा.
अरे डोसे करायचे.
आपल्या भाषेत फक्त टोपा उलटी पालटी करायची बस, बाकी ते सगळं आईने केलं असेल सगळं, आहे ना बरा? हा Marathi बोलतो.
काय बोलता? काय होय, सांगा ना तुम्ही, तुम्ही काय
आई सांग तू काय बोलते.
केलं बाबा, प्रतिभाने पण केलं.
प्रतिभाने केलंय का? Very good very good. Sorry हा प्रतिभा, मला वाटलं आईने केलं का काय सगळं. काय
दोघे दोघी मिळून करतो आम्ही, समजलं?
हा काय, Very good.
हा.
आई
बोल काय बोलतोस?
गुस्से से देख रही है, शक्ल ही ऐसी है.
ए बाबा शकल अच्छी आहे.
काय सुजल काय लपतोय इथे? काय तिकडे लगेच कल्टी मारतोय सुजल?
नाही, व्हिडिओ चालू आहे ना.
आज तब्बल एक वर्षाने नाही बोलू शकत, एक महिन्याने पण नाही, एक तासाने पण नाही, तर निव्वल
आठ दिवसांनी.
एक हप्त्याने आलेला आहे. आणि ते सात दिवस असतात बेटा, सातच असतात ना, सोमवार मंगळवार बुधवार गुरुवार शुक्रवार शनिवार रविवार.
मग तेच झालं ना. म्हणजे रविवारीच आलेला, रविवारी आला, रविवारीच आला.
मग आणि कारण सुजलची बारावी आहे त्याच्यामुळे कॉलेज वगैरे चालू झालंय, तर फक्त संडे टू संडे सुजलची इथे हजेरी असणार आहे. आई काय चाललंय का? मी बोलतोय आणि तू इथे Chicken विकन काय कायदेशीर एकदम बनवते, काय बात आहे?
अरे हे बघ, आता प्रतिभाचे पप्पा, मम्मी, मा आणि अरे वेदांचा मामा.
मा हा ओके.
आता हे दुपारी जाणार आहे, ते सकाळीच निघत होते, तर मी नाही तुम्हाला जेवून जायचं आहे म्हणून दुर्वा आपला प्रतिभाची मोठी बहीण बहीण आहे, तिच्या दोन पोरी आल्यात, ते काय मटण खात नाही म्हणून त्यांना Chicken फ्राय बनवलंय, बनवणार आहे. मसाला लावून ठेवलाय, हे आता इथं आपल्याला झाकून ठेवायचा आहे मसाला इथं.
झाकली मूठ सव्वा लाखाची आहे.
ए झाकली मूठ सव्वा लाखाची नाही,
मग
अहो झाकण ठेवा तुम्ही.
हे बघा हे झाकून ठेवलंय फ्राय करायला, नाही तर चिकनचं कालवण बनवणार आहे. आणि हे जे Chicken आहे त्याचा मी ब्रेड रोल बनवणार आहे, का त्याच्या पोरींना आवडतो भरपूर.
अरे बाबा, ओ हो हो हो,
आता कधी आता शाळा चालू झाल्या तर वर्षांनी येतात का सहा महिन्यांनी येतात का सांगू नाही शकत. आणि हे चिकनचा थोडा रस्सा बनवणार आहे,
बनवणार कोण आहे? बनवणार कोण आहे हा प्रश्न पडलाय मला आता.
प्रतिभा बनवल आता.
पण तिथे उभी आहे स्टॅच्यू सारखी एकदम.
अरे त्याला धुवून बिवून देते तिला मी.
धुवून दिले.
हा
मग
अहो साफ करून दिले Chicken.
हा काय, आणि तू काय करते तिकडे मग?
हे बघा टोमॅटो काढून ठेवले, ते वाटून बिटून द्यायचे जरा, कांदा बिंदा.
ओके,
आता बाय जरा हेल्प करते मला लसूण साफ करायला. बायला बसून बसून आलाय कंटाळा.
गेला लसूण.
काय बाई, काय करता तुम्ही?
काय नाही, लसूण साफ करते.
वा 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 वा.
हे बघा.
आणि बाबा इथे कायदेशीर बसलेत. काय बोलताय बाबा?
काय?
ए इथं दाखव रे इथं.
नमस्कार बाबा, नमस्कार.
ए इकडे.
नमस्कार.
आज Chicken बिकन कायदेशीर बनवलेलं आहे.
हा हो.
तुम्ही तर खात नाही, माळकरी आहे तुम्ही, बरोबर?
हो.
खातात काय ते?
हा.
नाही खात ना? हा, तुम्हाला काल मी बोललो चला बसू आपण, तर तुम्ही लगेच माझ्याकडे असं म्हणजे वेगळ्या नजरेने बघितलं.
नाही खातो. हा. बरोबर.
बसू म्हणजे जेवायला बसू.
हा.
मग काय बाई, तुम्हाला कसं वाटतंय? हा, आणि मग हा काय बोलते आई तू?
पोगा इकडे बेटा. सुजल कसं आहे ती बघा.
ही कोण आहे नवीन? कोण आली आहे? प्रतिभाची भाई. अ चिन्या मामाची एंट्री फुल कायदेशीर बाथरूम मधून एकदम आट फुल बाथरूम मधून एंट्री, धडाकेबाज मध्ये एकदम धडाम धुडूम मध्ये.
या पोरी लवकर येत नाही आता, आता ती सहावीला आहे ना बेटा, आणि तुला का कितवीला आहे आता?
बारीक.
ही बारावीला आहे.
बारावीची एक्झाम आहे, बारावीचा अभ्यास करा व्यवस्थित, मेकअप कडे कमी लक्ष द्या जरा, समजलं? सुजलला पण तेच सांगतो मी. हा, व्हिडिओ नंतर भेटू. वा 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 वा, हे बरं आहे तुमचं बाबा. आणि प्रतिभाचं काय इथं चाललंय काय ग?
पाणी लागतंय मशीन मध्ये.
वा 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 वा.
बाबांनी सकाळी फोन केलेला सुजलला,
का?
काय सुजलला दिसलाच नाही मी आल्यापासून.
अच्छा, बाबा मला पण विचारत होते, बोलले की अरे सुजल कुठे आहे? मी बोललो सुजल आता हप्ता टू हप्ता येतोय बघता, हप्ता टू हप्ता. काय बोलते प्रतिभा?
काय बोलतो?
पोगाची इथे एवढी मचमच चालली आहे ना इथे, ती बोलते मला फोटोशूट कर, फोटोशूट कर. हा काय करत नाही?
करत तर नाही. नाही करत आई. हा आल्यापासून बोलते फोटोज काढा, नाही काढले एक पण चांगले.
अरे काय फोटो बिटो ह्यांना काय यार. तुला तुला तू काय बोलते सुरुवात, तू काय बोलते?
मला काही नाही बोलायचं.
Okay okay. तर मित्रांनो अशा सगळ्या घडामोडी चालू आहेत आणि लवकरच तुमचा भाव चाललाय कर्जतला आज, तर भेटू आपण डायरेक्ट कर्जतला. तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.